नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग. अगदी कमी कालावधीत प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेली मालिका. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच भावली. सायली आणि अर्जुनसह त्यांचा मित्र चैतन्य देखील या मालिकेमुळे घराघरात जाऊन पोहोचला आहे. सायली आणि अर्जुनचे लग्नामागचे सत्य फक्त चैतन्यालाच ठाऊक आहे. चैतन्याची ही भूमिका अभिनेता चैतन्य सरदेशपांडे यांनी साकारली आहे. चैतन्याने वयाच्या 4 वर्षापासूनच नाटकातून काम करण्यास सुरुवात केली. नाट्यस्पर्धा, एकांकिकामधून त्याने उत्कृष्ट अभिनयाची आणि लेखनाची बक्षिसं मिळवली आहेत. यातूनच पुढे त्याला चित्रपट, मालिकेत काम करण्यास संधी मिळाली. चैतन्याला अभिनयाचे बाळकडू त्याच्या घरातून, विशेषतः त्याच्या वडिलांकडून मिळाले आहे. तर मंडळी, चैतन्याचे वडील कोण आहेत तुम्हाला ठाऊक आहे का? तर पाहू संपूर्ण माहिती. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, चैतन्य हा प्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, लेखक असे धनंजय सरदेशपांडे यांचा मुलगा आहे. धनंजय सरदेशपांडे हे नाट्य, चित्रपट अभिनेते आहेत. त्यांनी झी मराठीवरील चंद्रविलास या मालिकेतून नाना आजोबांची भूमिका साकारली होती. नाटक लिहिणे, दिग्दर्शन करणे हे त्यांचे आवडते छंद. फारच टोचलंय हे त्यांचे प्रसिद्ध झालेले नाटक आहे. राजा राणीची ग जोडी, चंद्रविलास इत्यादी मालिकेतून त्यांनी काम केले आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये देखील त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांना हसवायचं काम केलंय. आपल्या मुलाने बुद्धिमत्तेच्या आणि अभिनयाच्या जोरावर या सृष्टीत नाव कमावलंय याचा सरदेशपांडे यांना सार्थ अभिमान आहे. तर मंडळी, तुम्हाला या बापलेकाची जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.